राजन विचारे साहेब हे आपल्याला त्यांची परिचय देण्याची काही गरज नाही आहे. ठाण्यात चरई एरियात राहणारे, ठाण्यात चरईत राहणारे आणि मागचे 10 वर्ष ते लोकसभेवर निवडून येत आहेत. मला वाटतं 2014ला ते 3 लाखाच्या वर मतांनी निवडून आले होते आणि 2019ला मोदी लाट असतानासुद्धा 4,20,000 मतांनी बहुतेक निवडून आले होते साधारण. आता त्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यावेळी नक्कीच 5 लाख क्रॉस करतील. त्याचं कारणच आहे की प्रचाराच्या आघाडीत राजन विचारे साहेबांनी बाजी मारलेली आहे. समोर उमेदवार नाही. कधी कधी भीती वाटते की आगापोच निवडून येतात की काय, अशी अशी परिस्थिती निर्माण झाली, खेचाखेची आहे. तर प्रचारात आघाडी मारलेली आहे, हे म्हणतात त्याप्रमाणे 5 लाख क्रॉस करायला काय हरकत नाही. परत त्यांची उमेदवारच नाही. दुसरी गोष्ट, इथे आम्ही जे मंडळ आहे आमचं त्याच्यात बऱ्याच विचारांशी संघटित लोक आहेत. काही काँग्रेसचे आहेत, काही शिवसेनेचे आहेत, काही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आहेत, काही BJPचे आहेत. पण परिस्थिती अशी आहे की जे मंडळ आहे त्याच्यात एकच एकच असा पक्ष आहे जो ऑपोजिटला आहे, बाकी सगळे एकत्र आहेत आता सध्या. <laughs> म्हणजे सगळ्या कोणी कोणाविरुद्ध बोलतंय असं काय नाहीच आहे. एकच पक्ष आहे जो साधारणतः इथे कुठे दिसत नाही आहे असं आहे. तर आम्ही तुमच्या मागे आहोत. इंडिया गठबंधन सरकारवर येईलच असं वाटतंय. महाराष्ट्रात पुढे विधानसभेचं पण इलेक्शन आहे, लोकसभेचं पण इलेक्शन. मी असं म्हणतो की 2 वेळा निवडून आले, 2 वेळा विद्यमान खासदार आहात, तर तिसऱ्यांदा तुम्ही, आम्ही तयारीच करतोय 5 तारखेला जल्लोषाची. तुम्ही या नाही तर नका येऊ, पण आम्ही जल्लोषाची तयारी करतोय. बरं, साहेबांबद्दल बोलायचं तर या हां
पार्टीला येऊ नका असं. तुम्ही नाही पार्टीला आले तर आम्ही करणार.
आम्ही करणार. हां, परत या व्हिडिओवर आपण बरेच वेळा बघितलं त्यांच्या कामाची मला काही वेगळं सांगायची गरज नाही. अगदी लेटेस्ट त्यांनी दिघा रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं, कोपरी न्यू रेल्वे स्टेशनचा त्यांनी पूर्ण म्हणजे पाठपुरावा करून ते जवळजवळ संपुष्टात आणल्यासारखं आहे. मला वाटतं त्यांची 2014च्या नंतर एक इंटरव्ह्यू मी वाचली होती, त्याच्यात असं दिलं होतं की त्यांना पत्रकारांनी विचारलं होतं की तुमची प्रायोरिटी ठाणा सिटीबद्दल काय आहे, तर त्यांनी असं सांगितलं होतं की माझी प्रायोरिटी आहे ती, साहेब उशीर नाही ना, हां, माझी प्रायोरिटी ठाणा सिटीबद्दल आहे ती ठाण्याची कनेक्टिव्हिटी वाढवायची, आणि ते मागच्या 10 वर्षात त्यांनी पूर्णपणे करून दाखवलेली आहे. नावं घेत नाही, कुठले कुठले प्रोजेक्ट आहेत आपल्या डोळ्यासमोर आहेत. शेवटचा प्रोजेक्ट असं वाटतं की जे कोपरी बसस्थानक होईल ते फारच आपलं ट्रॅफिक कंजेशन वगैरे कमी करेल. त्यांचा जो राजकीय प्रवाह आहे तो आपल्यासमोर आहे. अगदी शिवसैनिक म्हणून ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तालमीत वाढले. माननीय धर्मवीर बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे विचारांनी प्रेरित असलेले राजन विचारे साहेब शिवसैनिक होते, शाखा प्रमुख झाले, नंतर नगरसेवक झाले, मला वाटतं स्थायी सभापती चेअरमन झाले, महापौर झाले, आमदार झाले आणि 2 वेळा, मी असं समजतो 3 वेळा खासदार झाले. तिसरी आम्ही ठरवूनच टाकलं आहे, 3 वेळा तुम्ही खासदार झालेत असं मी म्हणतो. या प्रवाहात असं आमचं एक थोडंसं या मंडळातर्फे असं मी सांगतो की आम्ही जेव्हा वर्तकनगरवरून स्टेशनला जातो, आता हे तुमच्या अखत्यारीत साहेब काम नाही आहे, महापालिकेचं काम आहे, पण असं वाटतं की त्या गीता सोसायटीतून चरईतून जेव्हा आम्ही जातो तेव्हा ट्रॅफिक कंजेशन खूप होतं.
ते असं म्हटलं जातं कधी ट्रॅफिकमध्ये अडकलं की बाबा हा तर खासदारांचा एरिया आहे, हे ट्रॅफिक कोण हटवणार इकडून, असं. तिथे रोड वाइंडिंगला काय स्कोप नाही, जास्त दिसत नाहीत. हां, पण ती जी पार्किंग आहे, इलिगल ठेले वगैरे आहेत, त्याच्यावर थोडंसं लक्ष द्या. कनेक्टिव्हिटी तुम्ही महाराष्ट्राची ठाण्याची वाढवलेलीच आहे सगळीकडे, त्याच्याबद्दल काय नाही. आमचं हे मंडळ, आमचे जे कुटुंब, आमचे जे निगडीत लोक आहेत, ते त्याच्यात काय वादच नाही की तुमच्या पाठीशी आहेत. त्याचं मेन कारण तुमची कर्तबगारी, तुमचा पार्लमेंटमध्ये असलेला अटेंडन्स 66-67% तुमचा अटेंडन्स आहे, डिबेटमध्ये तुम्ही भाग घेतलेला आहे, सगळे जे तुमचे कार्य जे आहेत ती तुम्ही पाठपुरावा करून पुरवलेली आहेत आणि ठाण्याच्या रहिवाशांपर्यंत आणून सोडलेली आहेत. त्याच्यातला सगळ्यात मोठा जो या जनतेला ठाण्याच्या माझ्या मते भापवणारा गुण आहे की आपण आपल्या नेत्यांशी आणि आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिला. आणि माझं असं मत आहे की जो माणूस आपल्या पक्षाशी नेत्याशी एकनिष्ठ राहतो तो जनतेला कधीच विसरणार नाही आणि फसवणार तर कधीच नाही. त्यामुळे आमचे पूर्ण मंडळ, आमचे सगळे जे लोक आहेत ते तुमच्या पाठीशी उभे आहेत.